ठाणे महापालिकेतर्फे शुक्रवारी गोल्डन डेज नाक्याकडून भिवंडीकडे जाणाऱ्या बायपास रस्त्यालगत असलेल्या अतिक्रमणांवर धडक कारवाई करण्यात आली. त्यात लोखंडी पत्र्याचे सहा गाळे, सात टपऱ्या, सहा दुकानांच्या बाहेरील पत्र्याच्या शेड्स काढण्यात आल्या. सात हातगाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत. माजिवडा गोल्डन डेज नाक्यावरून भिवंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील दुकानांच्या बाहेर सामान ठेवून रस्ता अडवून व्यवसाय करण्यात येत होता. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली. गॅरेज, प्लायवूडची दुकानं, भंगाराची दुकानं यांच्यावर कारवाई करतानाच दुकानांबाहेर ठेवलेल्या वस्तूही जप्त करण्यात आल्या. दुकानांबाहेरील अवैध शेड तोडण्यात आली. त्यासोबतच हातगाडी, फेरीवाले यांच्यावरही निष्कासन कारवाई करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत उपायुक्त परिमंडळ तीन दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त अलका खैरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीम तडवी यांच्यासह परिमंडळ तीन मधील कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाईत लोखंडी पत्र्याचे सहा गाळे, सात टपऱ्या, सहा दुकानांच्या बाहेरील पत्र्याची शेड्स काढण्यात आली. सात हातगाड्या जप्त करण्यात आल्या. यासोबतच रस्त्यावर पडलेला कचरा, बांधकामाचा राडारोडा उचलण्यात आला. तसंच अवैधपणे पार्किंग करण्यात आलेली वाहनं हटवण्यात आली. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त दिनेश तायडे यांनी दिली.